तुम्हाला माहिती आहे का नवरात्रीत घटस्थापना केली जाते त्यामागे नेमकं कारण काय असतं? सांगते. यामागे देवीची पूजाच नाही तर एक गूढ आणि प्राचीन परंपरा दडली आहे. यंदा नवरात्री बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या नऊ दिवसात साजरी केली जाणार आहे. देवीची स्थापना करून दीप प्रज्वलित करून देवीची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्री उत्सव साजरा करणे. या दिवसात देवी तपाला बसते असं म्हणण्यामागचं कारण हेच आहे की नवरात्रीचे हे नऊ दिवस देवीची उपासना करण्याचा काळ आहे, ज्यात भक्त देवीपुढे उपासना, जप, ग्रंथवाचन आणि भजने करून तिची कृपा मिळवण्यासाठी प्रार्थना करतात. खरं तर या घटस्थापनेचा संबंध हा थेट कृषी संस्कृती आणि शेतकऱ्यांशी येतो. या काळात शेतातील पिकांची कापणी झालेली असते, घरी नवीन धान्य आलेलं असतं. घटस्थापनेला घटासमोर आपल्या शेतातील माती आणली जाते, त्यामध्ये हे नवीन धान्य पेरलं जातं. दसऱ्यापर्यंत ते पीक त्या घटासमोर उगवतं. या नऊ दिवसात आदिमाया आदिशक्तीची उपासना करताना आपल्या शेतातील धान्यांचीही पूजा केली जाते. थोडक्यात काय तर नवरात्रीत घट बसवणे म्हणजे निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करणे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.